Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की काव्या आणि पार्थ डिवोर्स घेण्यासाठी आलेले असतात. त्यानंतर वकील म्हणतात की तुम्हाला डिवोर्स हवा आहे, ठीक आहे, परंतु मेन रिझन्स काय आहेत ते आम्हाला कळू द्या, त्यावरती आम्ही ठरवू डिवोर्स द्यायचा की नाही. आता पार्थ सांगू लागतो, या ना नेहमी ID card विसरतात आणि मी द्यायला गेलो तर पुन्हा माझ्यावरतीच ओरडतात, माझ्या गाडीचं टायर पंक्चर करतात आणि मला वरतून स्वतःच रिक्षा घेऊन येतात आणि मला रिक्षामध्ये बसण्यासाठी फोर्स करतात. तर वकिलांनासुद्धा खूप हसू येतं. यावरती काव्या म्हणते, हे ना हे पण चोरून रात्री मला भेटायला येतात, अगदी तेही वॉचमनच्या वेशामध्ये, डिलिव्हरी बॉयच्या वेशामध्ये आले तर आले, उलटं माझे फेवरेट रेड वेल्वेट पेस्ट घेऊन येतात, त्यामुळे माझा अभ्यास होत नाही आणि मला लगेच झोप लागते. असे रिझन्स आता काव्या आणि पार्थ या दोघांनाही वकिलांसमोर दिलेले असतात आणि दोघांची तू तू मैं मैं होते. खूपच फनी रिझन असतात की वकिलांनासुद्धा खूप हसायला येतं. म्हणजे ॲक्च्युली हे रिझन व्हेरीफाईड आहेत का घटस्फोट देण्यासाठी?